मंडळी, जळगाव महाराष्ट्राच्या उत्तर भागातलं एक झपाट्यानं विकसित होणारं शहर. पण याच शहरात मागील काही दिवसात अशी एक घटना उघडकीस आली आहे जी केवळ गुन्हेगारीच नव्हे तर संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि सत्तेच्या साखळीलाच प्रश्नचिन्ह लावते. आणि या प्रकरणात आता थेट एकनाथ खडसे नावाच्या एका मातब्बर नेत्याचाही उल्लेख झालाय, तेही आरोप करणाऱ्या भूमिकेत. आणि हे सगळं कुठून सुरू झालं तर जळगावमध्ये घडलेल्या ड्रग्ज प्रकरणातून. ड्रग्ज, पोलीस, राजकारण आणि सत्ताधाऱ्यांमधील घनिष्ठ संबंधांच्या या गुंतागुंतीत एका सामान्य गुन्ह्याचं प्रकरण कसं एका मोठ्या राजकीय भूकंपात रूपांतरित होतं याचं उदाहरण म्हणजे आपला आजचा विषय. नेमकं काय घडलं जळगावमध्ये तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, सुरुवात होते 3 मेच्या पहाटे. जळगाव शहरातील शाहूनगर भागात पोलिसांना एक गुप्त माहिती मिळते. एका ठिकाणी संशयास्पद हालचाली सुरू आहेत. छापा टाकला जातो आणि पोलिसांच्या हाती लागतो MD ड्रग्सचा मोठा साठा, तब्बल 5,50,000 रुपये किमतीचा. या कारवाईत एक तरुण पकडला जातो, नाव सरफराज जावेद भिस्ती. त्याच्याकडे विचारणा केली जाते आणि त्याच्या तोंडून बाहेर येतं आणखी एक नाव, ते म्हणजे याकूब मोहम्मद खान. पोलीस कारवाईचा पुढचा टप्पा आता वेगाने सुरू होतो. याकूबसह दोन अन्य संशयित अन्सार भीती आणि वारिस खान यांना अटक केली जाते. या आरोपींकडून मिळालेल्या माहितीवरून पोलीस भुसावळमध्ये आणखी एका ठिकाणी छापा टाकतात आणि तिथून वसीम खान या व्यक्तीच्या घरातून पुन्हा एकदा MD ड्रग्सचा साठा सापडतो. यावेळी सुमारे 23 ग्रॅम MD. एकामागून एक जण पकडले जात आहेत, ड्रग्ज सापडत आहेत. पण याचा अर्थ एवढाच की यामागे कुठेतरी एक मजबूत संघटित रॅकेट कार्यरत आहे, हा प्रश्न पोलिसांना पडतो. त्यामुळे पोलिसांनी आता चौकशीचा वेग वाढवला. पण चौकशीतून बाहेर आलेली एक बाब केवळ धक्कादायकच नव्हे तर धक्कादायकांच्या पलीकडची होती. स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे यांचे संबंध या गुन्ह्याशी जोडले जाऊ लागले, कारण पोटे यांचे फरार आरोपी अब्रार कुरेशी याच्याशी तब्बल 252 वेळा फोनवर संवाद झाल्याचे मोबाईल डेटा रेकॉर्ड्समधून समोर आलं. यावरून पोलीस दलातच अंतरंगात काहीतरी गडबड आहे हे स्पष्ट होतं. त्यामुळे दत्तात्रय पोटे यांना तात्काळ निलंबित करण्यात आलं. पण इतक्यावरच प्रकरण संपणार नव्हतं, कारण या घटनेनंतर राजकीय वर्तुळातून एक मोठा स्फोट होतो आणि तो करतात भाजपचे माजी मंत्री आणि आता राष्ट्रवादी शरद पवार गटात असणारे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे.
एकनाथ खडसेंनी थेट आरोप केला की जळगावमधील या ड्रग्ज रॅकेटच्या मागे केवळ गुन्हेगार नाहीत, तर सत्ताधारी नेत्यांच्या कार्यालयातील स्वीय सहाय्यकांचा हात आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे रॅकेट फार मोठं असून यामध्ये स्थानिक पातळीवर राजकीय संरक्षण मिळत असल्यानंच ही मंडळी इतक्या बिनधास्तपणे हे काम करतीये. पुढे खडसे म्हणतात, हे प्रकरण केवळ एका अधिकाऱ्याच्या निलंबनावर संपणार नाही, हे तर हिमनगाचं एक छोटं टोक आहे. संपूर्ण पोलीस यंत्रणा एका विशिष्ट दबावाखाली काम करतीये. पोलिसांनाही वरून सूचना मिळतात, हे प्रकरण दाबा, फक्त काही नावांवर कारवाई करा आणि बाकी मिटवा. त्यांच्या या विधानामुळं सध्या जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. एकनाथ खडसे हे केवळ महाराष्ट्राचे माजी मंत्रीच नाहीत, तर अनेक दशकांच्या राजकीय अनुभवाचे प्रतिनिधी आहेत. ते जेव्हा विधानसभेतही हे प्रकरण उचलण्याची भाषा करतात तेव्हा समजून घ्यावं लागतं, इथं काहीतरी गंभीर घडतंय. एकतर याला राजकीय वळण दिलं जातंय किंवा काहीतरी मोठं षडयंत्र यामागे आहे. त्यांच्या मते या प्रकरणात NCB, narcotics control bureau किंवा CBI सारख्या स्वतंत्र संस्थेकडून तपास करायला हवा. स्थानिक पोलिसांवर अवलंबून राहून हे प्रकरण कधीच पूर्णपणे उघड होणार नाही, असंही ते म्हणतात. कारण या प्रकरणातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे अब्रार कुरेशी नावाचा फरार आरोपी. तो कोण आहे, त्याचे इतक्या पोलीस अधिकाऱ्यांशी संबंध का आहेत आणि त्याचा थेट राजकीय कार्यकर्त्यांशी काही संबंध आहे का, हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. पण जर खडसे यांच्या आरोपांमध्ये तथ्य असेल तर हे ड्रग्ज प्रकरण केवळ गुन्हेगारी रॅकेट न राहता एक राजकीय गुन्हा बनू शकतो. प्रश्न खूप आहेत. एका पोलीस अधिकाऱ्यावरच कारवाई का झाली? बाकी अधिकारी, स्थानिक राजकीय कार्यकर्ते, त्यांच्या संपर्कात असणारे लोक यांच्यावर अजूनही कसलीही कारवाई का नाही? पोलिसांचा तपास कोणत्या दिशेने चाललाय, सत्याकडे की केवळ बाह्य कामगिरीकडे? या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार, हे तपास कुठल्या दिशेने जाणार त्यावेळेस ठरणार. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणात जळगावच्या सामान्य जनतेला एकच गोष्ट समजते, त्यांचं शहर फक्त ड्रग्सच्या विळख्यात नाही तर सत्तेच्या गलिच्छ राजकारणात अडकलेलं आहे. पोलिसांवर दबाव आहे, गुन्हेगार मोकाट आहेत आणि जे प्रश्न विचारतात त्यांना दाबलं जातं. या प्रकरणात न्याय होईल का? खडसेंचे आरोप खरे ठरतील का, की हेही प्रकरण इतर अनेक प्रकरणांप्रमाणे मिटवलं जाईल? हे सगळं लक्षात ठेवून पाहावं लागेल. कारण प्रश्न केवळ ड्रग्सचा नाही, प्रश्न आहे सत्ता किती खोल गुन्ह्यांमध्ये अडकलेली आहे याचा. तुम्हाला काय वाटतं, जळगाव ड्रग्ज प्रकरणात पाठराखण करणारे चेहरे उजेडात येणार का? त्यांच्यावर कारवाई होणार का? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याच